चला तर मग आज आपण कोरियन भाषेत आपले छंद आणि आवडी कशा सांगायच्या ते शिकूया. 제 1분 취미 म्हणजे कोरियनमध्ये माझा आवडता छंद. 제 1분 취미. My favourite hobby is minus 그림. हा शब्द कोरियनमध्ये चित्रकलासाठी वापरतात. 제 1분 취미 그림 그림입니다. My favourite hobby is painting. कोरियनमध्ये संगीत ऐकणेला 음악 듣기 듣는 म्हणतात. आता एक छोटासा प्रश्न हा. माझा आवडता छंद संगीत ऐकणे आहे, हे वाक्य कोरियनमध्ये कसे म्हणाल? 제 1분 취미 음악 듣기입니다. My favourite hobby is listening to music. 좋아해요. 좋아해요 म्हणजे कोरियनमध्ये मला आवडते. तर मग मला चित्रकला आवडते कसे म्हणाल? 나는 그림 그리는 좋아해요. I like painting. जर तुम्हाला एखादी गोष्ट खूप आवडत असेल तर 너무 좋아해요, 너무 좋아해요 वापरा. 나는 음악 듣기 너무 좋아해요. I love listening to music. तर मित्रांनो, आज आपण कोरियनमध्ये छंद आणि आवडींबद्दल बोलणे शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.